सो मंडळी, बऱ्याच दिवसांनी मी आज रिटर्न व्लॉग बनवत आहे. तर आत्ताच मी क्लासमधून आल्या आणि एक छोटंसं काम होतं म्हणून मी खाली गेले होते, तर तेही काम माझं झालं. पण व्लॉग बनवायचा आज माझा मूड झाला आहे, त्यासाठी का झाला आहे ते मी म्हणजे मेन सांगते. म्हणजे आज माझा व्लॉग बनवायचा मूड झाला. मेन म्हणजे मी आज बनवते गुलाबजाम. तर गुलाबजाम कसा बनवायचा मला माहिती नव्हतं, तर जस्ट आता ताईला कॉल करून म्हटलं की कसं बनवायचं रेसिपी मी बघून घेतली. सो रेसिपी तर मला कळालं आहे, म्हटलं आता गुलाबजाम बनवायला स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम ती म्हटले की आधी पहिला पाक बनवला पाहिजे. सो आता पहिला पाक बनवण्यासाठी काय काय सामग्री लागतं ते मी दाखवेन, तर चला माझ्यासोबत. तर हे गिफ्टचे गुलाबजाम पॅकेट आहे, दोनशे ग्राम आहे समथिंग, हां दोनशे ग्राम आहे, शंभर रुपयाला मिळतं आमच्या इथे. तर इकडे लिहिलं एकशे पंचवीस, पण आमच्याकडे शंभर रुपयाला. जर तुम्हाला घ्यायचं तर आमच्या इकडे येऊन घेऊ शकतात. तर साखर लागेल, मावा मी आणला आहे कारण माझी बहीण बोलते की मावाचे गुलाबजाम छान होतात, आणि दूध आहे. सो आधी आपण पाक बनवण्यासाठी पाणी आणि साखर लागेल. तर आपण चार ते पाच वाटी पाणी घ्यायचं पहिला. तर आता आपण घरच्या उतारात आलो आहोत, म्हणजे की खूप गरम होत होतं आणि म्हटलं आता मला केस बांधलीच पाहिजे आणि मेन बात किचनमध्ये आल्यावर केस बांधलीच पाहिजे. तर मी आत्ताच वहिनीला विचारलं, तर वहिनी म्हटलं की हा टोपात गुलाबजाम नाही होणार आहे, सो मला मोठा टोप घेतला पाहिजे. तर मोठ्या टोपात आपण पाणी टाकलं आणि मला वाटतं पाणी अजून मला वाटतं कमी होईल, म्हणजे पाक खूप बनला पाहिजे की पाक जेवढं गोड तेवढं आपले गुलाबजाम गोड होतील. सो पाणी वाढवलं पाहिजे. येस. तर पाणी तापतंय आणि त्यामध्ये आता साखर टाकणार आहे आपण, आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत इलायची पूड आणि केसर, म्हणजे की पाक प्रॉपर असा गोड झाला पाहिजे. आणि मी तर पहिल्यांदाच गुलाबजाम बनवते, तुम्हाला तर सांगितलंच आहे. आणि माझा हात सारखा साखरवर जातोय, मला वाटतं साखर मीच खाऊन संपवणार आहे, पण नाही. तर पाण्याला मस्त थोडंफार उकळ आली आणि आपण थोडं साखर टाकलं. तर पाक रेडी होईपर्यंत आपण आता पीठ मळायला घेऊया. मला गव्हाचं पीठ एवढं प्रॉपर मळता नाही येत आणि मी गुलाबजाम बनवायला लागले, पण येस मी बनवू शकते. आणि सो आपण पीठ मळायला स्टार्ट केलं आणि पीठ हे मी दुधात मळणार आहे आणि त्यामध्ये आता मावा म्हणजे की खवा ते ॲड केलं आहे. तर ते थोडंसं जाड होतं, तर आधी पहिला बारीक करते.
थोडं थोडं दूध ॲड करून आपण पीठ नाजूक हाताने मळून घ्यायचं. तर हे पीठ मीच मळलंय, तुम्हाला वाटलं असेल की मम्मीने मळलंय पण नाही. तर आता बघूया आपला गोळा होतोय का. मेनबात मेनबात आपण हाताला तूप लावलं पाहिजे की म्हणजे की गोळा होण्याआधी. तर अशा प्रकारे मी गुलाबजाम म्हणजे पीठ मळते, पण मी नाही मळत आहे, माझी बहीण मळते, कारण पीठ सॉफ्ट हवं आणि माझ्याने ते नाही झालं तर बहीण सॉफ्ट पीठ मळते. आमची साईज एवढीशी ठेवायची आहे आणि गुलाबजाम एवढे गोल करायचे की त्यावर चिरा पडला नाही पाहिजे. चिरा पडला की मग म्हणजे तुटू शकतात गुलाबजाम. तर प्रॉपर आपण गोल मळूया, म्हणजे तेलात असं मंद गॅसेवर करायचे, म्हणजे जास्त पण करपवायचे नाही. की आता हे आमचे झाले आहेत आणि आपण आता हे पाकात टाकायचं आहे. पा टाकू पाकात? सो आपण पाकात टाकूया. सो आपले आत्ताच गुलाबजाम फ्राय करून झाले आणि आपण आता बाई सो आपले आत्ताच गुलाबजाम झालेत आणि आपण आत्ताच पाकात टाकले आणि मला तर आत्ताच खाऊ वाटतंय. सो बघूया एक खाऊन कसं वाटतंय. सो आपण टेस्ट करून बघूया की कसं झालं. थोडं नरमच झालं. बेस्ट. तर आता हे रात्रपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवूया. सो आता थोडंसं आपण क्लीनअप करूया. सो चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आमचे हे गुलाबजाम खायला या. टाटा.